देशात सर्वाधिक तापमानाची नोंद आज नांदेड शहरात झाली आहे.
यंदाच्या सर्वाधिक तापमानाची नोंद आज नांदेडमध्ये झाली आहे. भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटवर नांदेड शहरात आज शनिवारी कमाल 43.2 डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद झाल्याचे प्रसारित करण्यात आले आहे. देशात सर्वाधिक तापमान असलेल्या 10 शहरांमध्ये नांदेड शहरात सर्वाधिक तापमानाची नोंद झाल्याचे एका वृत्तवाहिनीच्या वेबसाईटवर सांगण्यात आले आहे. दुपारी 11:30 वाजताची ही नोंद आहे. देशातील 10 सर्वात जास्त तापमानाची नोंद असलेल्या शहरात नांदेड शहर पहिल्या क्रमांकावर दाखवण्यात आले आहे. नांदेड शहरात 42.83 डिग्री सेल्सिअस एवढी नोंद झाली, तर त्यापाठोपाठ आंध्र प्रदेशातील विजयवाडा, सोलापूर, तेलंगणातील वारंगल आदी शहरांची नावे आहेत. त्याही पुढे जात आज कमाल 43.2 डिग्री सेल्सिअसची नोंद नांदेडमध्ये झाली. भारतीय हवामान खात्याने आपल्या वेबसाईटवर ही नोंद जारी केली आहे. गेल्या आठवडाभरापासून उष्णतेची लाट कायम आहे. त्यात आज शनिवारी नांदेडमध्ये सर्वाधिक तापमानाची नोंद झाली. दुपारच्या वेळी महत्त्वाच्या कामाशिवाय बाहेर पडू नये. बाहेर पडल्यास उन्हापासून बचाव करण्यासाठी उपाय करावेत, असे आवाहन आरोग्य विभागातर्फे करण्यात आले आहे.
स्पर्श जाणावा अशी आभूषणे ही भेटवस्तू ही शुद्ध चांदीची ही.
Sudhakar Gopinathrao Tak and Sons, Dhanorkar, Sarafa Bazar Holi आणि श्रीनगर शाखा नांदेड.
सुधाकर गोपीनाथ.